काही तालुका पदाधिकारी प्रतिनिधी या ठिकाणी मंचावरती स्थानापन्न आहेत. या सर्व मान्यवरांना ज्यांना ज्यांचा नामोल्लेख केला त्यांनी सर्व येऊन बसावं. संयोजन आयोजनाच्या माध्यमातून गेले आठवडाभर या कार्यक्रमाच्या संदर्भात ते नियोजन करतायत. निश्चितपणे हा कार्यक्रम भरीव व्हावा, या कार्यक्रमात सर्वांना निमंत्रित करता यावं यासाठी त्यांची त्याचबरोबर डॉक्टर विश्वरत्न विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, संत गाडगेबाबा या सर्व संत रोहिदास या सर्व मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी या महापुरुषांच्या प्रतिमांना पुष्पमाला अर्पण करून मान्यवरांनी या ठिकाणी पूजन केलेलं आहे.
महापुरुष यांच्या जयंतीनिमित्त प्राध्यापक शिवाजी गायकवाड सरांचं व्याख्यानाचं मी नियोजन केलं आहे. खरं म्हणजे की हे नियोजन करण्यासाठी सरांचं माझं बोलणं झालं आणि एक ठिकाणी ते सरांना बोलायला गेले आणि त्या ठिकाणी म्हणजे की सर चांगले सुंदर बोलतात आणि तेव्हापासून माझ्या मनामध्ये होतं की वंचित बहुजन आघाडीच्या बॅनरवर सर बोलले पाहिजेत. एक महिना मी बघतो, 3 जानेवारीपासून मी बघतोय सावित्रीबाई फुले जयंती दिवशी सर त्या दिवशीच एक कॉलेजवर बोलायला गेले होते आणि आपले उमेश कांबळे सरांना मी नंबर सरांना दिला होता आणि 2 दिवसापूर्वी सर कटिंग करायला आले होते, त्यावेळेस सरांचा नंबर घेतला होता, तोपर्यंत सरांचा नंबर माझ्याकडे नव्हता आणि त्यांनी मला सांगितलं की सर एकदम सुंदर बोलतात आणि तेव्हापासून मनामध्ये होतं की सरांचं व्याख्यान ठेवायचं, सरांचं व्याख्यान वंचित बहुजन आघाडी या बॅनरखाली ठेवायचं आहे प्रबोधनातून, कारण की मी वैयक्तिक सामाजिक कार्यामध्ये सारखंच कार्यक्रम घेतो.
19 फेब्रुवारी, त्यानंतर गाडगेबाबांची जयंती या निमित्तानं वेगवेगळ्या.
मी नामदेव आणि वाघमारे यांच्या जे माझं नातं जोडण्याचा प्रयत्न केलो, काय नातं आहे की जीवा महाल, सलूनचं दुकान, वंचित बहुजन आघाडी, पुस्तकांची देवघेव, माझं नाव त्यानं सुचवणं, नाही काय तस्मादपि सुभाषतम क्षणत्यागी कुतो विद्या कणत्यागी कुतो धनम. आम्हाला तर म्हणे त्या जंगलामध्ये एका झाडाच्या फांदीवरती दोन क्रौंचवध पक्षी बसलेले. आर्य अष्टांगिक मार्ग बुद्धांनी नवीन दिलेले नाही, हे बुद्धाच्याही अगोदर होते. बघा, ही मंडळी एखादा माणूस जेव्हा मोठा होतो समाजात त्यावेळेला आपल्यामध्ये कसं सामावून घेण्याचा प्रयत्न करतात. साने गुरुजी त्यातलेच, आम्ही श्यामशाही वाचू, पण साने गुरुजी बुद्ध चरित्र लिहिताना काय म्हणतात, आर्य अष्टांग नाही केली. पण एक लोक मी आवर्जून तुम्हाला सांगण्यासाठी हे लिहून आणलेलं आहे, सावित्रीबाई कार्याचा गौरव महात्मा फुले कसा करतात बा. खर तर समाजामध्ये जगत असताना, पती पत्नी म्हणून जगत असताना पती कधीही आपल्या पत्नीचं कौतुक करताना दिसत नसतो. पत्नी कधीही आपल्या नवऱ्याचं कौतुक करते, पण त्याच्यामध्ये अनेक तृष्णा असतात बुद्ध सांगितल्या पद्धतीने. कारण बाबासाहेबांनी प्रपंचाच्या, बुद्धांनी चार पद्धतीच्या प्रापंचिक जीवन सांगितलेलं आहे. बघा, पती पत्नी चार प्रकारचे असतात सांगितलेलं आहे. कोणत्या प्रकारचे? एक सांगितलेलं आहे दुष्ट पत्नी. कारण हे आयोजन करणं एवढं एकट्या दुकट्याचं काम नाही. मी बघतोय एक स्वतःच्या हातावर पोट असलेला हा माणूस आहे. आज दिवसभर त्याचं दुकान बंद आहे. मी येता जाता जेवण करताना फिरताना बार्शी नाक्यावर बघतो, दिवसभर बंद आहे दुकान त्याचं. मला वाटलं की आज दुकान बंद आहे म्हणजे या कामाला लागलेला असेल. आणि मग मला सांगा, आज मला इथं उभा करून मला काय ज्ञात असलेला विचार तुमच्यापर्यंत नेऊन पोहोचवण्यासाठी एक माध्यमाची गरज असते. आणि हातावर पोट असलेल्या माणसांना हे आज करू शकलो याची पुण्याई फार मोठी असते, लक्षात ठेवा. समाज प्रबोधनाचं काम हे पवित्र आहे. हे पवित्र काम आपल्या हातून असंच घडो, मी असंच पद्धतीने त्यांना शुभेच्छाही देतो. आणि आपण मला वाटतं सर्व मान्यवरांनी यावं, आपण सगळ्यांनीच त्यांना एकत्र येऊन त्यांचा सन्मान करावा आणि नंतर आपण आपली रजा घेऊ.